नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, CTET paper 1 मधील भाषा दुसरी मराठी प्रश्न क्रमांक 121 ते 150 क्रमांकाच्या प्रश्नांची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, सगळी उत्तरे आहेत पहा अचूक करण्याचा प्रयत्न केला आहे. तर पेपर 1 मधील पहिली भाषा मराठी, तसेच पेपर 2 मधील पहिली भाषा मराठी आणि दुसरी भाषा हिंदी आणि पेपर 2 मधील दुसरी भाषा हिंदी, तर यांची आपण उत्तरे ऑलरेडी अपलोड केली आहेत. जर तुम्ही ती पाहिली नसतील तर ती पाहून घ्या. तर पहा, या ठिकाणी जो उतारा आहे तो उतारा विचारला होता पहा, सईताई आणि आप्पा यांच्याबद्दलच्या माझ्या सुरुवातीच्या भावना हळूहळू पहा बदलत गेल्या, हा उतारा होता आणि यावरती काही प्रश्न पहा विचारण्यात आले होते. उतारा सुद्धा पहा सोपा होता, प्रश्न सुद्धा सोपे होते. तर बघा, पहिला प्रश्न होता की सईताई आणि आप्पा यांच्याबद्दल लेखकाच्या भावना बदलण्याचं कारण काय आहे? तर याचं कारण होतं पहा लेखिकेचा समजदारपणा. प्रश्न पुढचा होता पहा, मानसिक विकृतीचे बळी कोण पडले? तर सईताई, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न पुढचा आहे पहा, सईताई सुरेख आणि प्रेमळ होत्या, यातील अधोरेखित शब्द काय आहे पहा? सुरेख आणि प्रेमळ हे काय आहे? तर पहा, हे गुणविशेषण आहेत. प्रश्न पुढचा होता पहा, जिन्नस या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पहा, जिन्नस या शब्दाचा समानार्थी शब्द पहा पदार्थ येणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4 पदार्थ. प्रश्न पुढचा आहे पहा, दर महिन्याला बाहुली आणि खेळण्यातील वस्तू खरेदी करण्यामागे सईताईंची मानसिकता काय असू शकते? तर खरेदीचा आनंद, तर ही मानसिकता पहा असू शकते, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न पुढचा आहे पहा, विलक्षण परिणाम झाला यातील अधोरेखित काय आहे? तर विलक्षण हे आहे गुणविशेषण, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न पुढचा, बाजार या शब्दाच्या आशयाचा अचूक पर्याय निवडा. तर पहा, बाजार या शब्दाचा आशय असला शब्द पहा भाव हा आहे, ऑप्शन क्रमांक 4 भाव. प्रश्न पुढचा, एखादी तरी बाहुली त्या दर महिन्याला विकत आणीत असत, यातील बाहुली हे काय आहे? तर बाहुली हे पहा कर्म आहे, ऑप्शन क्रमांक 1 कर्म. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 129 ते 135 यासाठी खालील प्रकारचा उतारा होता पहा, भाद्रपदात नुसती फुलेच नाही तर कोवळी फुले, कोवळी फळे आणि शेंगाही झाडांवर दिसतात, हा उतारा होता. उतारा सुद्धा पहा सोपा होता, थोडासा मोठा होता. तर बघा, प्रश्न क्रमांक 129 असा होता की कशाच्या फुलांवर काळे भुंगे रुंजी घालत आहेत? तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 शेवगा. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे पहा, श्रावणभर ओलाव्यात राहून तिच्यावर बुरशीसारखे पांढरे डाग आले, यातील पांढरे काय आहे? तर यातील जो पांढरे आहे तर हे पहा गुणविशेषण आहे, ऑप्शन क्रमांक 4 पांढरे गुणविशेषण. प्रश्न पुढचा आहे पहा, हिरव्या तरवारी लेखिकेला कशावर लटकलेल्या दिसत आहेत? तर पहा गुलमोहराच्या झाडावरती. प्रश्न पुढचा आहे पहा, प्रस्तुत उतार्यामध्ये कोणत्या फुलांचा उल्लेख नाही? तर यामध्ये जी चाफ्याची फुले आहेत याचा उल्लेख नाही, सीताफळाची, पपईची, पेरूची फुले यांचा उल्लेख आहे, परंतु पहा चाफ्याची फुले यांचा उल्लेख आहे, परंतु पूर्ण फक्त चाफा असं म्हटलेलं नाही, त्यामुळे या ठिकाणी हे उत्तर याचं असावं. परंतु एक डाऊट असाही आहे पहा, या ठिकाणी सीताफळाची म्हटलंय आणि त्या ठिकाणी पहा सीताफळीची असं म्हटलेलं आहे, त्यामुळे या बाबतीमध्ये थोडीफार संदिग्धता आहे. पहा सीताफळीची आणि जर या ठिकाणी त्यांनी शब्दाचा अर्थ घेतला पहा सीताफळीची, तर मात्र पहा सीताफळाची फुले हे उत्तर या ठिकाणी यायला पाहिजे, कारण चाफ्याची फुले ही त्या ठिकाणी दोनदा हिरवा चाफा आणि खुरफ्याची चाफे अशा प्रकारे दोन उल्लेख त्या ठिकाणी पहा आलेले आहेत. तर बघूया आपण पहा चाफ्याची फुले की सीताफळीची फुले. उग्रवास कशाचा येत असल्याचे लेखिका सांगते. उग्रवास कशाचा येत आहे, त्या ठिकाणी जे पपईची पहा फुले आहेत त्याचा पहा उग्रवास येतो. प्रश्न पुढचा आहे पहा, शोभिवंत गोल फळे तिच्यावर लहडली आहेत. यातील अधोरेखित काय पहा लहडली आहेत म्हणजे पहा संयुक्त क्रियापद आहे, ऑप्शन क्रमांक 3 संयुक्त क्रियापद. प्रश्न पुढचा आहे पहा, वातावरण कसे सर्द आणि कुंद झाले होते यातील अधोरेखित काय आहे पहा आणि काय आहे, तर उभयान्वयी अव्यय आहे. तर अशा प्रकारे हे प्रश्नांची तर अशा प्रकारे पॅराग्राफवरील या प्रश्नांची उत्तरे आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला हा जो प्रश्न आहे पहा की या प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटत आहे की सीताफळाची बरोबर आहे का किंवा सीताफळीचे म्हटले ते बरोबर आहे, ते एकदा थोडंसं कमेंट करा, किंवा चाफ्याची फुले या बाबतीमध्ये पहा कमेंट तुम्ही करा. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे पहा, पुढीलपैकी कोणत्या कृतीतून द्वितीय भाषा उत्तम प्रकारे शिकता येते? जी दुसरी भाषा आहे तर ती त्या भाषेच्या मूळ भाषकासोबत सतत संपर्कात राहणे यातून उत्तम प्रकारे शिकता येईल, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न पुढचा आहे, जर मुले दोन भाषा आपल्या सभोवतालातून ऐकतात तर या दोन भाषांचा संपर्क केल्यामुळे काय होईल, ते मुलांना मदतरूप ठरणार आहे, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न पुढचा, शिक्षकांनी दिलेल्या नमुना वाक्यांचा पुन्हा पुन्हा सराव करून विद्यार्थी भाषेचा आकृतीबंध पाठ करतात, ते ठराविक वाक्य पाठ करतात आणि ते जेव्हा त्यांचा सराव करतात तेव्हा त्यांना शिक्षकांकडून सकारात्मक प्रबोधन पण मिळत असते. तर शिक्षक टिंबटिंब याचा अवलंब करतात. तर या ठिकाणी ही एक संरचनात्मक पद्धती, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न पुढचा, मुलांनी पाठ्यसामग्री काळजीपूर्वक लक्ष देऊन वाचावी हे वाचन उपक्रमाचं मुख्य उद्दिष्ट हे म्हणजे काय आहे पहा, इंटेन्सिव्ह रीडिंग आहे पहा, इंटेन्सिव्ह म्हणजे गहन वाचन आहे, ऑप्शन क्रमांक 4 गहन वाचन. प्रश्न पुढचा, पाठाच्या सुरुवातीला शिक्षक वर्गातील मुलांना गटात विभागून त्याने वर्तमानपत्रात वाचलेल्या एका मनोरंजक बातमीवरती चर्चा करायला सांगतात. या प्रकारचा संभाषण उपक्रम म्हणजे काय आहे, तर मौखिक ओघ सराव आहे, ऑप्शन क्रमांक 3 मौखिक ओघ सराव. प्रश्न पुढचा आहे पहा, विद्यार्थ्यांचा ज्ञानात्मक विकास आणि भाषा, विद्यार्थ्यांचा ज्ञानात्मक विकास आणि भाषा याचा संस्कृती आणि समाजाशी जवळचा संबंध आहे ज्यात विद्यार्थी राहत असतो. प्रश्न पुढचा आहे पहा, प्राथमिक पातळीवर वाचन कौशल्याचं मूल्यमापन करताना भाषा शिक्षकांनी कोणत्या गोष्टीवरती विशेष भर दिला पाहिजे, तर समजून केलेलं वाचन. त्या ठिकाणी हा जो कोड आहे तर हा के कोड आहे, तुम्ही तुमच्या कोड अनुसार जे प्रश्नांची ऑप्शन आहे ते खाली वर झालेले असतील त्याप्रमाणे उत्तर पहा चेक करायचे आहेत. प्रश्न पुढचा आहे पहा, समग्र भाषा पद्धती म्हणजे टिंबटिंब असते. तर समग्र भाषा पद्धती पहा अर्थाधारित असते. ऑप्शन क्रमांक 3 अर्थाधारित. प्रश्न पुढचा आहे पहा, इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक तातडीने गोष्ट वाचायला आणि 4 चित्र क्रमाने लावायला सांगतात, या उपक्रमाचं उद्दिष्ट काय आहे? आता पहा तातडीने या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे, म्हणजे विशिष्ट माहिती त्या ठिकाणी पहा गोळा करायला सांगितलेली नाही. तर या ठिकाणी आपण ढोबळपणे वाटण्यास सराव या ठिकाणी पहा करून घेतलेला आहे, म्हणजे या ठिकाणी याचा अर्थ पहा सारांश असाही या ठिकाणी होईल आणि त्यानंतर पहा चित्रक्रमाने लावायला सांगितलेल्या ती लावली जातील. ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न पुढचा, भाषा शिक्षण ही अशी एक क्रिया आहे जी जन्मापासून सुरू होते आणि जीवनभर सुरू राहते. तुम्ही या विधानाशी सहमत आहात किंवा नाही? तर याचं जे विधान आहे तर या विधानाशी मी सहमत आहे. ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न पुढचा, आधारभूत पातळीवरती मूल्यमापनाचं तंत्र आणि प्रक्रिया या प्रकारे असावे की, तर प्राथमिक पातळी मूल्यमापन तंत्र कसं असायला पाहिजे? तर विद्यार्थ्यांच्या शिक्षण अनुभवाचा तो एक नैसर्गिक विस्तार ठरायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न पुढचा आहे पहा, विद्यार्थी व्याकरण नियम आणि शब्दसंग्रह पाठ करतात आणि मातृभाषेत भरपूर काम करतात. शिक्षकाने कोणत्या पद्धतीचा अवलंब भाषा वर्गात पहा केलेला आहे? तर या ठिकाणी नियम पाठ करणं, मातृभाषेचा भरपूर वापर करणं, या ठिकाणी व्याकरण भाषांतर पद्धतीचा वापर केलेला आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, छापील पुस्तकांसोबतच ऑडिओ बुक्स आणि अशी पुस्तके जी विद्यार्थ्यांना कौशल्य उपक्रमामध्ये पहा गुंतवून ठेवतील वर्गात असली पाहिजे. याचं कारण म्हणजे काय? याचं कारण आहे पहा, यामुळे वर्गामध्ये वैविध्यता येते आणि विद्यार्थ्यांना वैविध्यता आवडते. ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर यायला पाहिजे. प्रश्न पुढचा, वाचनाची आवड निर्माण होण्यात मोठी अडचण उत्तम बालसाहित्याची उपलब्धता आणि प्रेरणा ही आहे. यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे काय? तर यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे मुलांमध्ये आवड निर्माण होईल असे सहज उपलब्ध होणार जे बालसाहित्य आहे तर ते आपल्याला उपलब्ध करून देणं. तर हा या ठिकाणी पर्याय आहे. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे, एक चांगले संभाषण कौशल्य म्हणजे काय? एक चांगले संभाषण कौशल्य म्हणजे पहा विद्यार्थी जास्त पहा बोलतात. अशा प्रकारे पहा पेपर 1 मधील पहा मराठी भाषा दुसरी या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिले आहेत. पहा सर्व प्रश्नांची उत्तरे अचूक सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरी सुद्धा काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला डाऊट असू शकतो किंवा संभ्रम निर्माण होऊ शकतो. तर त्या संदर्भामध्ये आपण आन्सर की आल्यानंतर त्याची उत्तरे पहा तपासायची आहेत.